श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या असीम कृपेच्या सानिध्यात आज आपण एका शक्तिशाली आणि पवित्र मंत्राच्या भक्तीत रममाण होणार आहोत. हा मंत्र आहे स्वामींच्या चरणांशी जोडणारा, मनाला शांती देणारा आणि जीवनामध्ये मंगलमय बदल घडवणारा. मित्रांनो, हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांच्या दैवी शक्तीला नमस्कार. यातून आपण परमेश्वराला, सर्व समर्थ स्वामींना आणि त्यांच्या कल्याणकारी शक्तीला वंदन करतो. हा मंत्र जणू एक आध्यात्मिक सेतू आहे, जो आपल्याला स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचवतो. या मंत्राच्या जपाने मनातील नकारात्मकता दूर होते आणि जीवनामध्ये शांती, समृद्धी आणि आनंद येतो. स्वामींची कृपा आपल्या प्रत्येक श्वासामध्ये सामावलेली असते. मित्रांनो, हा मंत्र जपण्यासाठी स्वामींच्या चरणांचे स्मरण करा. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी बसा. स्वामींचा फोटो किंवा मूर्तीसमोर एक तुपाचा दिवा लावा. अगरबत्ती प्रज्वलित करा. डोळे मिटून शांत मनानं मनात स्वामींचे तेजस्वी रूप आणा. मंत्राचा जप शांतपणे एकाग्रतेने करा. रोज एकशे आठ वेळा जप करणे उत्तमच आहे, पण तुमच्या वेळेनुसार, श्रद्धेनुसार अकरा किंवा एकवीस वेळाही हा मंत्र जपता येईल. या मंत्राच्या प्रत्येक मंत्रोच्चारामध्ये स्वामींच्या कृपेचा अनुभव येईल. तुमच्या मनात भक्तीचा झरा वाहू द्या. स्वामी तुमच्या हृदयातच वास करतात, त्यांना आपलेसे करा. मित्रांनो, हा मंत्र तुमच्या जीवनातील सगळी संकटं दूर करतो. तो तुम्हाला आत्मविश्वास देतो, धैर्य देतो आणि शांती प्रदान करतो. नियमित जर या मंत्राचा जप केला तर तुमच्या मनातील भीती, चिंता, तणाव आणि तुमच्यासमोरची असंख्य संकटे जी आहेत, समस्या ज्या आहेत, अडचणी ज्या आहेत, त्या स्वामींच्या कृपेने दूर होतात आणि तुमच्या कुटुंबावर सुख, समृद्धी आणि चांगल्या आरोग्याची कृपा स्वामी करतात. हा मंत्र जपताना तुम्हाला स्वामींच्या दैवी उपस्थितीची अनुभूती होईल. प्रत्येक भक्ताने स्वामींच्या चरणी आपले मन अर्पण करावे, कारण स्वामी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ हा जयघोष तुमच्या जीवनात आनंदाचा सूर घेऊन येईल. तर मित्रांनो, या मंत्राच्या भक्तीत स्वतःला सहभागी करा आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या. पुढील काही मिनिटे आपण या मंत्राचा मंत्रजप करूया. सोबतच मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा.
स्वामी समर्थ महाराज तुमच्या जीवनात सदा मंगलमय आशीर्वाद घेऊन येवोत ही श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. ओम नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वमंगलकराय नमः. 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 ओम नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वमंगलकराय नमः.
नमः. ओम नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वमंगलकराय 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 नमः.